नमस्कार, आपण आहोत सावंतवाडीच्या मोती तलावाच्या किनाऱ्यावर. आपण आजचा विषय घेऊन आलो आहोत सावंतवाडीकरांचा वाली कोण. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या मोती तलावाच्या जो पथ रस्ता आहे, या पथ रस्त्यावर अत्यंत भयानक अशा भेगा पडलेल्या आहेत, रस्ता खचलेला आहे. या ठिकाणी विविध भागातून आलेले पर्यटक, स्थानिक नागरिक वॉकिंग करत असतात आणि अशा वेळेस त्यांचा जर पाय या ठिकाणी कुठे वेडावाकडा पडला तर त्यांना इजा पोहोचू शकते. दुसरी एक गोष्ट, सावंतवाडीचं हे मोती तलाव आहे. सावंतवाडीच्या या मोती तलावाच्या या भागाला तीन मुशी असं म्हणतात. या तीन मुशीचा जो भाग आहे त्या भागामध्ये अक्षरशः घाणीचं साम्राज्य या ठिकाणी आहे. मी आपल्याला दाखवू शकतो, आपण पाहू शकता की या ठिकाणी विविध प्रकारच्या बॉटल्स आणि हिरवा तवंग या ठिकाणी आपण पाहू शकतो. अत्यंत गलिच्छ अशा प्रकारचा हा सगळा अनुभव तुम्हाला या ठिकाणी प्राप्त होणार. सावंतवाडीच्या विविध भागामध्ये अनेक प्रकारच्या समस्या आहेत, त्या सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. उद्याच्या पंधरा डिसेंबरला, अर्थातच पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सावंतवाडीच्या प्रशासकांना तीन वर्ष पूर्ण होत आहेत. या तीन वर्षामध्ये सावंतवाडी नागरिक जे आहेत ते समस्यांनी ग्रस्त आहेत, त्रस्त आहेत. त्यांच्या सुद्धा काय नेमक्या भावना आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी पुन्हा एकदा आपण त्या तलावाच्या दिशेने आपण जातो आहोत. या ठिकाणी बघा किती भयंकर अशा प्रकारचं विद्रूप असं हे विदारक असं हे चित्र आहे आणि या सर्व गोष्टी ज्या आहेत या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत घातक आहेत. नागरिकांना नगर परिषदेमध्ये गेल्यानंतर त्यांचे असेसमेंट अर्ज जे असतात त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. आठ आठ दहा दहा दिवस त्यांना असेसमेंट सुद्धा अर्ज निकाली काढले जात नाहीत. अशा प्रकारच्या भावना सुद्धा अनेक नागरिकांनी सत्यार्थ जवळ बोलून दाखवलेल्या आहेत. या ठिकाणी अनेक नागरिक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत. सावंतवाडीकरांना कोणीच वाली उरलेला नाही हे आता आपण सिद्ध करून दाखवत आहोत. आपण आहोत माठेवाडा या ठिकाणी. या ठिकाणी शाळा नंबर दोन अर्थात सुधाताई कामत बाजूला शाळा आहे, जिथे पहिली ते सातवी पर्यंतचे वर्ग आहेत आणि लहान लहान मुलं या रस्त्याने ये जा करत असतात. या रस्त्यावर ही वाढलेली जी झाडे आहेत ही आपण पाहू शकतो. या झाडांमध्ये एखादा सरपटणारा प्राणी जर कधी त्यांच्या अंगावर आला तर याला जबाबदार कोण? या ठिकाणी आपल्या सोबत आहेत देव्या सूर्याजी. देव्या सूर्याजी हे रक्तदान चळवळीचे मोठे कार्यकर्ते आहेत. अनेक रुग्णांचे त्यांनी प्राण वाचवले आहेत. देव्या, आज म्हणजे उद्याच्या पंधरा तारखेला म्हणजे दोन दिवसानंतर आपल्या सावंतवाडी प्रशासकाला तीन वर्ष कंप्लीट होणार आहेत. म्हणजे नगरसेवक आणि नगराध्यक्ष जाऊन आता तीन वर्ष कंप्लीट होत आहेत. मात्र सावंतवाडीकरांचा वाली कोणी उरलेला नाही. छोटे छोटे समस्या आहेत पण अतिशय जटिल समस्या आहेत. काय सांगाल?
त्या प्रशासक बसून जवळपास बराच काळ लोटला आहे आणि त्यामुळे ज्या स- सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या गरजा असतात त्यामध्ये जे रस्ता म्हणा किंवा गटार म्हणा किंवा डासांचा जो प्रादुर्भाव वाढलेला आहे हा सावंतवाडी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. तर त्यामुळे काय होत आहे, जे आता आपण जिथे उभे आहोत त्या त्या ठिकाणी पूर्णपणे रस्त्यावरती हा मुख्य रस्ता आहे, हा मुख्य रस्त्यावरून ये जा करताना ही अशी मोठ्या प्रमाणात संपूर्ण झाडी वाढलेली आहे.
बरोबर.
आणि ह्या बराच आता पावसाळा होऊन गेला आहे, त्यानंतर सुद्धा ही झाडी पूर्णपणे तोडण्यात येत होती, पण ती आता तोडण्यात येत नाही.
हे दगड सुद्धा खस खसतायत
पूर्ण पूर्ण गडगा सुद्धा कोसळण्याच्या मार्गावर आहे पूर्णपणे.
मार्गावर.
हा बऱ्याचदा नगरपालिकेचा आपण लक्ष वेधला होता, तरी पण याच्यावर पूर्णपणे दुर्लक्ष केला गेलेला आहे.
अच्छा.
आणि जवळपासच ही आपल्या ही दोन नंबर शाळा आहे आणि लहान मुलांची शाळा.
नगरपालिकेचं लक्ष वेधलं म्हणजे तुम्ही निवेदन वगैरे सादर केलंय का ते?
निवेदन वगैरे सादर केलं होतं. त्याचप्रमाणे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्या कानावरती भेट घेऊन आम्ही घातलेला होता किंवा ही जी झाडी वाढली आहे ती ये जा करताना पूर्णपणे दुचाकीवाल्यांना पूर्णपणे त्रास होतो.
लहान मुलं सुद्धा इथून ये जा.
लहान मुलांचा या हा रहदारीचाच रस्ता आहे, कारण इथे जवळपास शाळा आहे, त्या शाळेत लहान मुलं असल्यामुळे इथे संपूर्ण जंगल झालेलं आहे, त्यामुळे त्यांना सरपटणाऱ्या प्राण्यांपासून सुद्धा बराच धोका आहे.
हम्म.
त्यामुळे नगरपालिकेने लवकरात लवकर याच्यावर तातडीने निर्णय घ्यावा आणि कार्यवाही करावी.
नक्कीच. आता दुसरा एक प्रश्न असा की आरोग्याचा जो प्रश्न आहे, कारण जे फॉग मशीन्स आणलेले आहेत ते नवे कोरे मशीन्स पडलेले आहेत असं कुठेतरी आपण पाहण्यात आलं किंवा काही सामाजिक कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांच्या वाढदिवसानिमित्त काही डा डासांचे जे म्हणजे त्याला अगेन्स्ट जे मशीन्स लागतात डास निर्मूलन मोहीममध्ये, ते मशीन्स सुद्धा तिथे त्या ठिकाणी सुपूर्द केले आहेत. मात्र त्यांचा वापर कुठे होताना दिसत नाही, याबद्दल काय सांगाल?
सावंतवाडी शहरामध्ये जो वाढलेला डासांचा प्रादुर्भाव होता त्याला लागूनच आम्ही युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून प्रांताधिकाऱ्यांकडे आम्ही मागणी केली होती की ज्या फॉगिंग मशीन आहेत, ज्या मोठ्या प्रमाणात आपण फॉग केल्यानंतर डासांचा प्रादुर्भाव कमी होईल, जो गटारामध्ये वगैरे आतमध्येपर्यंत जाऊन डासांचा प्रादुर्भाव कमी होऊ शकतो, यासाठी आम्ही प्रांताधिकाऱ्यांकडे मागणी केली होती.
हम्म.
त्याप्रमाणे बरोबर पंधरा दिवसामध्ये ह्या सर्व मशीन्स आल्या. त्यानंतर ताबडतोब नगरपालिका प्रशासन सुद्धा त्यावर ही फॉगिंग मशीन पूर्ण सावंतवाडी शहरामध्ये वापर करताना दिसली, पण काही एक महिना लोटल्यानंतर पुन्हा त्या फॉगिंग मशीन कुठे धूळ खात पडल्यात याचं कारण मात्र काही अजूनपर्यंत समजू शकलं नाही. कारण आज जो डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे, ज ज्या प्रकारे पक्ष्यांचा थवा उडतो त्याप्रमाणे आज मच्छरांचं थवाच्या थवा दिसतोय. त्याप्रमाणे आज जर आरोग्याचा प्रश्न म्हणाल नागरिकांच्या दृष्टीने तर हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे जो डासांचा आहे. सावंतवाडी शहरामध्ये मोकाट कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणात वावर आहे आणि जी लहान मुलं जात आहेत किंवा जे नागरिक जात आहेत त्यामुळे आज लहान मुलांवर जे हल्ल्याचा जो प्रकरण होत आहे तर याला सर्वस्वी जबाबदार नगरपालिका आहे.
आणि बाईट्स होत
कारण की जे कुत्र्यांसाठी इतर ठिकाणी ज्यावेळी कुत्र्यांची मोहीम राबव कुत्र्यांना पकडून इतर ठिकाणी नेणे, नसबंदी वगैरे जे मोहीम राबवली जाते ती आज सावंतवाडी शहरामध्ये राबवताना दिसत नाहीये.
होताना
त्यामुळे नगरपालिका प्रशासनाने कुठची दुर्घटना घडण्या अगोदर लवकरात लवकर या कुत्र्यांवर कुत्र्यांचा बंदोबस्त करावा.
आपण सावंतवाडी नगर परिषदेसमोर आहोत आणि या नगर परिषदेसमोर सावंतवाडीचा आत्मा असलेला मोती तलाव आहे. या मोती तलावाची सुद्धा अवस्था अत्यंत दयनीय आहे. मागील दहा दिवसांपूर्वीच आपण मोती तलावाचं सुद्धा पोस्टमॉर्टम केलेलं होतं. दिवाळीच्या काळामध्ये सुद्धा मोती तलावाला कशी मृतावस्था प्राप्त झाली होती ते सुद्धा दाखवलेलं होतं. हे सर्व काम प्रशासकाचं आहे. आपल्यासोबत सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव आहेत. अनेकदा रवी जाधव हे सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून समस्याग्रस्त वृद्ध असतील, अपंग असतील, दिव्यांग असतील किंवा कोणी असेल, वंचित असेल, अशा नागरिकांना ते मदत करत असतात, सढळ हाताने मदत करत असतात. इथली जी आरोग्य यंत्रणा आहे त्या आरोग्य यंत्रणेला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी भौतिक सुखसुविधा त्यांच्या टीमने वेळोवेळी पुरवलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी थेट जातो आहोत. रवी, खरं तर गेली आता तीन वर्ष होतील उद्याच्या पंधरा तारखेला, मात्र आपल्याकडे प्रशासक आहे. सावंतवाडी नगर परिषदेचा कारभार या बाबतीत काय सांगा?
माझ्या माहितीप्रमाणे आता गेले आता तीन वर्ष होत आलेली आहेत प्रशासक बसून. प्रशासक बसल्यानंतर सावंतवाडीच्या विकास कामाला गत खोळंबा झालेला आहे, ठप्प झालेली आहेत काम.
खोळंबा.
बघायला गेला तर दोन महिन्यात झालेले रस्ते आता वाहून गेलेले आहेत, रस्त्यात खड्डे पडलेले आहेत. त्याचप्रमाणे आरोग्याची जे सोयीसुविधा आहेत त्या अपुऱ्या आहेत. डासचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. आता तुम्ही कालच बघा की काल वृत्तपत्रामध्ये किंवा सोशल मीडियामध्ये आले, सावंतवाडीचं मोती तलाव हे सावंतवाडी शहराचं नाक म्हणून ओळखलं जातं, पण आज त्याची जी अवस्था झालेली आहे ती न बघण्यासारखी आहे. त्यामध्ये कचरा आहे, बॉटल्स आहेत, त्याप्रमाणे आता हिरवा तवंग निर्माण होत आहे दिवसेंदिवस. आणि अशा कारणामुळे सा- तेथील पाण्याला एक दुर्गंधी सुटलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे तलावाच्या काठी जे बसणारे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा अ, जे मॉर्निंग वॉक करण्यासाठी येतात, पर्यटक पर्यटक आहेत, त्यांना ते बघून एकदम म्हणजे मान फिरवली जाते.
पर्यटक येतात.
म्हणजे सावंतवाडीचे तलाव म्हटल्यानंतर काही गावातून म्हणजे कुडाळ म्हणा, कणकवली म्हणा, अ, बांदा म्हणा, ह्या जवळपासचे गाव संध्याकाळची लोक बसण्यासाठी सावंतवाडी तलावाच्या काठी येतात. ती प्रमाण आता ते प्रमाण आता कमी होत चाललेलं आहे. त्या त्याचप्रमाणे जर एखाद्या वेळी आम्ही सामान सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून नगर परिषदेला एखाद्या मदत करण्याच्या अपेक्षेने गेलो तर त्यातील सीओ आहेत, नगरपालिकेचे सीओ, ते उद्धटपणे उत्तर देतात.
हम्म.
मग त्यांना असं वाटतं की आम्ही त्यांना मदत करायला जातो म्हणजे नगरपालिकेला कुठेतरी कमीपणा आहे, नगरपालिकेनं होत नाही ते काम म्हणून हे येतात.
हम्म.
अशा टायमा टायमाला ते आम्हाला असे उद्धटपणे बोलणे किंवा एखादे ऍप्लिकेशन देताना फोटो साहेब आम्ही फोटो घेतो तुम्हाला मदत करण्यास, काय गरज नाही ऍप्लिकेशनची किंवा हे नाही, अशी आम्हाला आमच्या जे पदा अं, पदाधिकारी आहेत त्यांना असे उत्तर देताना अपमानास्पद वागणूक देतात.
पदाधिकारी.
हे योग्य नाही. म्हणजे कुठेतरी आमचे आम्ही एखाद्या म- निस्वार्थपणे त्यांना मदत करण्याच्या भावनेने जातो व रस्त्यावर कुठे कोणीतरी पडलं असेल, झाडं पडली असतील किंवा कुठे रस्त्यावर खड्डे पडले असतील, सामाजिक बांधिलकी स्वतः खर्च करून ते खड्डे बुजवले जातात, बुजवण्याचं काम करते का तर तिकडे कोणीतरी पडू नये आणि कोणाचा अपघात होऊ नये हा एक दृष्टिकोन असतो.
हम्म. हम्म.
तर हे काम आमचं नाही, हे काम नगरपालिका प्रशासनाचं काम आहे, पण ते आम्ही करतो, ते आम्ही करतो म्हणून तेही त्यांच्या डोळ्यात ते खुपतं आमचं काम. त्यामुळे आम्हाला सामाजिक बांधिलकीने बांधिलकीला एक ते दुय्यम वागणूक दिली जाते. याचा अनुभव आमच्या
येथील कचरा जो आहे, कचरा व्यवस्थापन जो आहे, अनेक भागात कचऱ्यांचा ढीग अगदी जिथून आपण एंट्री करतो अंबोली साईडने करतो किंवा इकडे कुडाळ साईडने किंवा इकडे बांदा साईडने, प्रत्येक ठिकाणी तिथे आपण महाप्रवेशद्वार उभारलेला आहे, त्या ठिकाणी कचऱ्यांचा ढीग आहे, त्याबद्दल काय सांगाल?
दिवसांदिवस कचऱ्याचं साम्राज्य वाढत चाललेले आहे. ज्यावेळी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर ज्यावेळी नगरपालिकेमध्ये होते, ते सगळंच मीच नाही तर सगळेच सांगतात की ते जे नगरपालिकेमध्ये जाण्या अगोदर सकाळी एक फेरफटका मारायचे आणि जिकडे जिकडे कचरा आहे ते अधि संबंधित अधिकाऱ्यांना सांगून तो कचरा मला वाटतं तासा दोन तासामध्ये नष्ट व्हायचा, विल्हेवाट लावायचे.
विल्हेवाट लावायची.
परंतु आता परिस्थिती अशी नाही, तुम्ही जाल तिकडे तुम्हाला कचरा दिसणार आहे. कारण प्रशासक प्रशासक आहे त्यांना कुठच्या शहराची काळजी नाही आणि ज्या समस्याविषयी काही त्यांना महत्व नाही आणि त्यामुळे ह्या सर्व गोष्टींना नागरिकांना तोंड द्यावं लागतं.
हम्म. सावंतवाडीच्या मोती तलावाचा जो तीनमुशी भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा जो पादचारी मार्ग आहे, पथमार्ग जो आहे तो खचतोय, काय सांग?
आता तुम्ही जर आताच जर फेरफटका मारलात तर तिकडचाच नव्हे आणि कित्येक ठिकाणाचा म्हणजे जे आता मोती तलाव आहे तिकडे म्हणजे फुटपाथ आहे तो पूर्णपणे खचलेला आहे, भेगा पडलेला.
हम्म.
असं होऊ नये की उद्या कुठेतरी असं त्या मार्गाने जावं आणि तो मोती तलावातच जावे जाईल अशी भीती निर्माण झालेली आहे.
मोती तलावातच
त्याकडे पण प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे आणि ते गरजेचं आहे. कारण एखादा अपघात होण्याची वाट पाहण्यापेक्षा त्यावर तुम्ही उपाययोजना करणे फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
नक्कीच दोन दिवसापूर्वीच या ठिकाणी एक मृतदेह प्राप्त झालेला आहे. अनेक या वर्षभरात अनेक लोकांनी या ठिकाणी आत्महत्या केलेल्या आहेत. आत्महत्या जेव्हा करतात तेव्हा तो उडी मारतो कुठेतरी. या घटनेकडे सुद्धा पालिका प्रशासनाने गांभीर्याने बघणं गरजेचं आहे असं मला वाटतं. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सावंतवाडी.